नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. जयकुमार गोरे प्रकरणात शरद पवार गटाचा हात असल्याचा मुख्यमंत्र्यांचा गंभीर आरोप. जयकुमार गोरे प्रकरणात शरद पवार गटाचा हात असल्याचा गंभीर आरोप मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. देवेंद्र फडणवीस यांनी राष्ट्रवादी काँग्रेसच्या तीन बड्या नेत्यांचा हात असल्याचं सांगितलंय. त्यांनी सभागृहात आमदार रोहित पवार, खासदार सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख यांचं नाव घेत थेट गंभीर आरोप केले. रोहित पवार, सुप्रिया सुळे आणि प्रभाकर देशमुख आरोपींच्या संपर्कात होते, त्यांच्याकडून आरोपीला फोन केला जात होता, असं देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात सांगितलंय. मुख्यमंत्र्यांनी केलेल्या आरोपानंतर राजकीय वर्तुळात खळबळ माजली आहे.
त्यांना अटक झालेली आहे. एक ती महिला आहे, दुसरा हा रिपोर्टर तुषार खरात आहे आणि तिसरा एक अनिल सुभेदार आहे. आता या सगळ्यांचं जे काही या सगळ्यांनी मिळून हा कट रचला याचे सगळे पुरावे सापडले. यांचे व्हॉट्सअप कन्व्हर्सेशन सापडलेले आहेत, यांचे दीड दीडशे फोन आहेत, ते फोन सगळे सापडलेले आहेत आणि कशा प्रकारे कट रचला हे लक्षात आलेलं आहे. पण दुर्दैवाची गोष्ट पुढची आहे आणि ती गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये थेट या सगळ्यांशी पूर्णपणे संपर्कात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे लोक दिसत आहेत. मी काही त्यांच्यावर आरोप करत नाही आहे, पण त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे. ते म्हणजे आदरणीय सुप्रियाताई सुळे आणि या सभागृहाचे सदस्य श्री रोहित पवार यांचे यांचे कॉल्स तुषार खरात आणि यांच्या विरुद्ध जे व्हिडिओ केलेले आहेत ते व्हिडिओ केल्यानंतर त्यांनी यांना पाठवले आहेत. पण
उत्तर होऊ दे, उत्तर होऊ
नाही, मी तुमच्यावर आरोपच केलेला नाही. आता याची चौकशी होईल, पण कुठेतरी हे चाललं काय आहे?